श्री स्वामी समर्थ. नमस्कार. तुमचे सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत तर ते म्हणजे बघा, घटस्थापना उपवास कोणत्या स्त्रियांनी करू नये याबद्दल आपण अगदी सविस्तररित्या जाणून घेणार आहोत. तर तुम्ही माझा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. व्हिडिओला नवीन असता लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब देखील अवश्य करा. आता घटस्थापना शारदीय नवरात्र उत्सवाला सुरुवात. तर यावर्षी बघा शारदीय नवरात्र उत्सव बावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस या दिवसापासून सुरुवात होत आहे. मग या दिवसापासूनच आपल्या नऊ दिवसाच्या नवरात्रीच्या उपवासाला देखील सुरुवात होत आहे. मग बघा आता घटस्थापना हा नवरात्री सणाचा पहिला दिवस असतो. यामध्ये बघा आता कोणी कलशाची स्थापना करतं, कोणी घटस्थापना म्हणजे घट बसवतात, तर कोणी नऊ दिवसाची दिवा लावतात. अगदी बघा देवीच्या नऊ रूपांची या नऊ दिवसामध्ये उपासना पूजा केली जाते. हा सण घरामध्ये सुख समृद्धी येण्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. कारण की बघा घटस्थापना म्हणजे नवरात्रीच्या पहिल्या दिवशी कलशाची स्थापना करून देवी दुर्गेला प्रसन्न करणे. या दिवसाचा संबंध थेट बघा शेतकऱ्यांशी जोडलेला आहे. शेतात पिकलेल्या धान्याबद्दल कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी हा जो दिवस आहे तो साजरा केला जातो. घरामध्ये घटामध्ये देवीची स्थापना केली जाते, त्याला नंदादीप प्रज्वलित करून नऊ दिवसाची पूजा करतात आणि हा जो सण आहे तो अश्विन महिन्यात साजरा होतो आणि देवीच्या नऊ रूपांची आराधना देखील केली जाते. आता बघा या घटस्थापने मध्ये काही ठिकाणी आता ज्यांच्याकडे समजा आपल्या स्वतःच्या देवांचे टाक आहेत, कोणी बाहेर राहत असते कामानिमित्त, मग घरी घट बसवतात, मग त्यांच्याकडे घट बसवत नाहीत, दिवा लावतात, तरी देखील आपल्याला काही नियमांचे पालन करायचे आहे. बघा घर अगदी स्वच्छ करायचं आहे, त्याचप्रमाणे आपल्याला या नऊ दिवसामध्ये ब्रह्मचर्याचे पालन करायचे आहे. मग तुम्ही उपवास केला असो किंवा नसो तरी देखील तुम्हाला या सर्व गोष्टी नियमाने अगदी कटाक्षाने या पालन करायचे आहेत, जेणेकरून आपण जे काही समजा उपवास करतोय त्याचा आपल्याला पूर्ण फळ मिळेल. नाहीतर मग कधी कधी काय होतं बघा, आपण सेवाही करतो, त्यासोबत उपासनाही करतो, पण आपल्याला पाहिजे ते फळ काही मिळत नाही.
तसेच या दिवसामध्ये आपल्याला दुर्गा सप्तशतीचे पाठ करायचे आहेत. आता देवीच्या नऊ दिवसाच्या नऊ रंगाच्या साड्या कोणत्या असतात त्याबद्दल त्या रंगाची माहिती हा मी व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड केलेला आहे, तो तुम्ही नक्कीच जाऊन बघा. आणि आता आपण बघूयात घटस्थापना कशी करायची. अगदी बघा घटस्थापना त्यासाठी आता प्रत्येक भागामध्ये घट हा काही ठिकाणी दुरडीमध्ये बसवतात, काही ठिकाणी ताटावर, काही ठिकाणी जे एरंडाचं झाड असतं ना त्या पानांवरती बसवला जातो. तर बघा म्हणजे काही ठिकाणी घरामध्ये खाली समजा फरशी आपल्या म्हणजे डायरेक्ट जमिनीवरतीच बसवला जातो. आता आपल्याला एक पाट घ्यायचा, नंतर कलश घेऊन त्याभोवती शंख किंवा घंटा ठेवतात. आता बघा प्रत्येक भागामध्ये मी म्हटलं ना गाव बदललं तसं पद्धती बदलल्या बदलतात. तर काही ठिकाणी नऊ अकरा धान्य, सात पाच असे धान्य घेतले जातात आणि काळी माती घेऊन ते पुन्हा एकत्र करून त्या धान्यामध्ये मिक्स करून अशा पद्धतीने घट बसवला जातो. या कलशा शेजारी समजा देवीची मूर्ती किंवा टाक असेल तर तो देखील ठेवला जातो आणि आपल्याला नऊ दिवसाचा दिवा देखील त्या दिवशी लावला जातो. तर बघा आता हा जो उपवास आहे नऊ दिवसाचा देवीचा, अगदी आपण बघा किती श्रद्धेने करतो. तर मग आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जी महिला ज्या महिला समजा स्तनपान करतात, त्यांचं छोटं बाळ आहे, अंगावर दूध पिते, मग अशा महिलांनी उपवास करणं म्हणजे एक विचार करण्यासारखी गोष्ट आहे. जर समजा आणि कसं आहे महत्त्वाचं म्हणजे एकदा दूध कमी झालं की नंतर तुम्ही काहीही करा नंतर दूध व्यवस्थित होत नाही. आणि दोन वर्ष बाळाला किती दुधाची गरज असते हे आपल्या सर्वच महिलांना माहिती आहे. मग ज्या महिला स्तनपान करतात त्यांनी यावर्षी उपवास नाही केला तरी देखील चालेल, कारण की बघा आपल्याला आपल्या बाळाचं संगोपन करणं खूप महत्त्वाचं आहे. त्यानंतर बघा आता ज्या गर्भवती महिला असतात त्यांना आहाराची गरज असते, कारण की त्यांनी आहार घेतला तर तो बाळापर्यंत पोहोचतो आणि सगळा त्या आपल्यावरतीच डिपेंड असतं सगळा, आपण जो आहार घेऊ त्यातूनच आपल्या बाळाची वाढ होणार असते. तसेच गोळ्या औषध असतात जास्तीच्या, मग गर्भवती महिलांना देखील व्रत करू नये. आणि आता बघा समजा घटस्थापनेच्या दिवशी दुसरा दिवस आहे, पाचवा दिवस समजा चौथा आहे, समजा पिरियड त्याच दिवशी आला आहे, तर मग तुम्ही घरामध्ये घट देखील बसवू नका. आता माझ्या भागामध्ये समजा आपल्याला आता हे या गोष्टी काही हातात नाहीत मासिक पाळीच्या, तर बघा मग आपण पाचव्या माळीला सुद्धा घट बसवू शकतो. आणि त्यानंतर पाचव्या दिवसापासून जरी तुमची इच्छा असेल तर तुम्ही व्रत केलं किंवा पहिल्या दिवसापासून मासिक पाळीची अडचण आली आणि तरीही व्रत केलं तरी देखील चालतंय. किंवा मग आता बघा आपल्याला सेवा करता येत नाही, देवीचं दर्शन घेता येत नाही, तर मग मासिक पाळी होऊन गेल्यानंतर एक पाच दिवस झाल्यानंतर जरी तुम्ही व्रताला सुरुवात केली तरी देखील चालेल. अशा प्रकारे बघा आपल्याला देवीची सेवा उपासना करायची आहे आणि आपल्याला पूजा देखील करायची आहे आणि भक्तिभावाना आणि श्रद्धेने व्रत देखील करायचे आहे. तसेच बघा, जास्तीत जास्त होईल तेवढे आपल्याला देवीच्या मंत्राचे पठण करायचे आहे. अशा प्रकारे बघा, नवरात्रीमध्ये या महिलांनी चुकून देखील व्रत करू नये याबद्दल आपण अगदी सविस्तररित्या माहिती जाणून घेतलेली आहे. तर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला तर नक्कीच तुम्ही व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब देखील अवश्य करा. झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि माझा हा व्हिडिओ इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.